तू
मी काय संबंध, माझा काय संबंध नाही. मी
खूप करतो माझ्यासाठी, अगदी म्हणजे जीव लावतो. ते आईचे विद्यार्थी आहेत जे तिला भेटतायत एवढ्या वर्षानंतर. मला कळतंय तुझं स्ट्रगल. गोड दिसताय तो.
Thank you.
वडील गेल्यानंतर काकींनी काय काय यातना. छान दिसते तू, छान छान. माझ्या बाजूला बसलेत ना ते डॉक्टर्स ज्यांनी मला ट्रीट केलं होतं. देव माणूस जो माझ्यासाठी धावून आला होता, ज्यांच्यामुळे दुसरा जन्म आज माझा आहे, त्यांच्या मुलीचं लग्न आहे.
ही माझी मानलेली मुलगी.
याचं बघ काय चाललंय, बघ काय ते चाललंय.
काय केलं?
अंका दादाचा sakharpuda आहे म्हणून निघालोय. 11:30ला आम्ही तिथे पोहोचणं अपेक्षित होतं, पण लेट झाला.
आता आरूच्यावर ढकलते, निघून नाही दिलं.
नाही, सगळंच आहे. अरू, मी स्वतः, तू.
मी काय संबंध, माझा काय संबंध नाही. मी तू 11:30चा टाइम दिलास, मी 11:30ला घरी खाली उभा होतो, तू आली नाहीस.
मला लेट झाला आवरायला. मी साडी नेसलेली सोडली, ती बसतच नव्हती व्यवस्थित. नेमका असं असताना आपल्याला घाई असते ना, तेव्हाच आपल्याला व्यवस्थित साडी नेसता येत नाही.
ड्रेस घालायचा मग
हा ना, ड्रेस घ्यायला पाहिजे चांगले चांगले ड्रेस. नाही धड माझ्याकडे एक पण लग्नाला घेण्यासारखा, घालण्यासारखा.
घ्यायचे, चल घेऊ.
म्हणून मग जी समोर दिसली ती साडी नेसली आणि पदर लावतच बसले नाही, सरळ सुट्टा सोडला.
लग्न आला अजून टाइम आहे.
म्हटलं मरू दे, पटपट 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 आवरला. याला कपडे घालायला सांगितलं ताईंना, म्हटलं चला. ह्याचं बघ काय चाललंय, बघ काय ते चाललंय.
काय केलं, झोपला?
झोपला.
काका आले, माझी भेट झाली का निघू आपण.
हा चालेल. हा त्याचा फोटो काढ आणि अथर्वला पाठव. हा ड्रेस अथर्वनी घेतला होता पहिल्या बर्थडेला.
इथेच बोलून टाक ना अथर्व, thank you.
<laughs> तो त्याला आता होतो व्यवस्थित, तेव्हा मोठा व्हायचा, आता तो व्यवस्थित होतो.
Atharva आणि काकी
म्हटलं आज तोच घालूया. छान आहे ड्रेस. आता आम्ही थांबलोय कारण एक काका येतात पाठीमागून, कुमारकडे काम आहे त्यांचं. अरुला पेट पूजा त्याची झालेली आहे सगळी, त्याच्यामुळे टेन्शन नाही. अरू कुठे चाललो आपण बाबू? अरू गेलेला त्याच्या अंका मामा आणि अंकू मामीच्या साखरपुड्याला. अंकिता आणि अक्षय यांचा sakharpuda पार पडतोय. दोघे पण खूप छान दिसत होते. तुम्हाला माहिती आहे, ही जी वहिनी आहे माझी, तिच्यासोबत मी लहानपणी खेळले पण होते, पण तेव्हा मला हे माहिती नव्हतं की उद्या जाऊन ती माझी वहिनी होणार आहे. बोलतात ना, म्हणजे दुनिया गोल आहे, स्वर्गात गाठी जुळतात, ते खरं आहे अगदी. आणि I am so happy की ती माझी होणारी वहिनी आहे, कारण ती खूप छान आहे, मला माहिती आहे. नवऱ्याच्या करवल्या फॅनवर वारा खातायत. मी यांना बहिणी म्हणू शकते, त्यामुळे मी यांची टेर खेचू शकते बिनधास्त. आणि ही माझी दुसरी आई म्हणजे अंका दादाची आई, पाहुणे मंडळींना, आपतेष्टांना भेटतायत. कुमार कुठे बसलाय, अरू कुठे बसलाय ते विचारून त्यांना पण भेटायला आल्या.
150 की 28 800.
ए छोनू, कोणाच्या साखरपुडा आहे? हो छान दिसते तू, छान छान, एकदम सुंदर.
Thank you.
या मोठ्या वहिनी आणि त्या आता येणाऱ्या छोट्या वहिनी.
आई, ही माझी लेक.
नाही व्हिडिओ.
इकडे अंकदादाच्या आत्या, काक्या, भाऊजी, बहिणी असं कोण कोण बसलं होतं. तर काकी म्हणत होत्या यांना सगळ्यांना घे व्हिडिओमध्ये, ही आपली माणसं आहेत.
अतिथी देवो भव. माझ्या डोक्यावर घालायचा. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अंगठ्याला अंगठा, करंगळीला करंगळी. हात असा कमळासारखा पोकळ डोक्याच्या वरती करायचा. दोघींनी हाताला हात लावाय आपापले.
<laughs> आता इथे खरा यांचा संसार सुरू झालाय बरं. वहिनीने दादाला खूण केली डोळ्यांनी, नाही नाही आपल्याला नाही करायची आहे ती जी मुद्रा आहे ती ती आईबाबांना करायची आहे. <laughs> आता वहिनीला दिली जातीये साडी जी नवऱ्याकडून आहे आणि ही साडी बदलून आता वहिनी येईल आणि त्याच्यानंतरचे सगळे विधी ह्याच साडीवर असतील. खूप सुंदर रंग आहे साडीचा, हिरवा कंच रंग आहे. मी दादाच्या फोनमध्ये फोटो पाहिला होता, छान आहे साडी. ओ येस वहिनी, we all have gone through this. मला कळतंय तुझं स्ट्रगल, नेमकं फोटो काढायचे आहेत आणि केस वाऱ्याने एवढे तोंडावर येत आहेत. We all have gone through it. मी तुझ्या बाजूने आहे, तुझ्या टीममध्ये. I know this struggle, I know. एक नंबर दिसतंय, भारी साडी पण आवडली मला, छान.
Thanks.
काकींना एकदम साधं सिंपल बघायची सवय आहे. आज हक्कानी त्या लेकाच्या sakharpuda ला नटल्यात, खूप भारी वाटले, मस्त.
हो, thank you. <laughs> ही माझी मानलेली मुलगी, सख्ख्या मुलीपेक्षा अगदी जवळची. अंका तिला भाऊबीज घालतो, आम्ही शेजारी शेजारी राहायचो. सगळ्यांनी समृद्धीचा व्हिडिओ बघा, लाईक करा.
Thank you, thank you.
Welcome.
आता दोन्हीकडचे सोयरे एकमेकांची गाठभेट घेत आहेत. हा आहे आमचा अभिदादा, अभिनय दादा, अंकादादाचा सख्खा थोरला भाऊ. आता अंकादादासाठी वडिलांच्या जागी हाच आहे. आता आपण बघतोय Engagement प्लॅटर, ज्याच्यावर नवऱ्या नवरीचं नाव लिहिलेलं आहे तारेने गुंफून, अक्षय आणि अंकिता. मी आत्तापर्यंत फक्त ऑनलाईन बघितलं होतं, प्रत्यक्षात बघून छान वाटलं, छान वाटले बघायला डिझाईन. हळद कुंकू आणि फूल दिलं गेलं जोपर्यंत नवरा नवरी गेलेले रेडी व्हायला. आणि त्यानंतर इकडे साखर आणि पेढे एकत्र करण्याचं काम चालू आहे. मुलाकडची साखर पेढे आणि मुलीकडचे साखर पेढे एकत्र करून मग ते पाहुण्यात वाटले जातात. ही आहे आमची गोंडुली नुरवी, म्हणजे अभिदादाची मुलगी आहे, अंकादादाची सख्खी पुतणी.
ये my brother is finally engaged. आणि आता वेळ झालेली आहे त्या माऊलीच्या पाया पडायची, कारण की मी स्वतःच्या डोळ्यांनी खूप जवळून बघितलेलं आहे अंकदादाच्या वडील गेल्यानंतर काकींनी काय काय यातना आणि प्रॉब्लेम्स सहन करून, फेस करून त्या दोघा मुलांना स्वबळावर वाढवलेलं आहे. मला तरी सगळं माहीत नाहीच आहे, कारण मी पण लहानच होते. पण जितकं काही मला माहिती आहे त्याच्यावरून मी नक्कीच सांगू शकते की खूप अडचणींवर मात केल्यानंतर हे कुटुंब आज हे सुखाचे क्षण अनुभवतंय. कुणाचीच नजर नको लागू दे, अगदी माझीसुद्धा. भरभरून भरभरून सुख मिळू दे इथून पुढे सगळ्यांना यांना. या पण काकू ज्यांचे आशीर्वाद घेत आहेत दादा वहिनी, त्यांनी पण अंकदादाला खूप सपोर्ट केला होता. दादाच्या मित्राची आई आहे आणि हे आईचे विद्यार्थी आहेत जे तिला भेटतायत. एवढ्या वर्षानंतर सगळ्यांची भेट झाली दादाच्या sakharpuda च्या निमित्ताने, तर म्हटलं सगळे छान उभे राहा, सगळ्यांचा एक फोटो काढते, एक मेमरी होऊन जाईल. आम्ही जेवलो, आता नवरा नवरी जेवायला बसले, त्यांची जरा टेर खेचते. माझा भाऊ आहे, वहिनी आहे, मग कशाला लाजायचं.
नाही ग, पहिला पोरीने खायचं असतं की नाही जमलं, मला उलट होतं करा. तिकडे तिकडे.
उलटा हात पडला.
तिला बरोबर पडला. बरोबर.
कुठला जोडपं नवीन आहे मंदार? जोडपं नवीन कुठला आहे, तुमचं का त्यांचं?
तुमचं पण दोन्ही नवीनच आहेत काय? हा बरोबर आहे, अजून तरी नवीनच आहेत. आता आले मी घरी. अंकदादाचा sakharpuda पार पडलेला आहे. मला एक मस्त छान गोड गोजिरी वहिनी मिळालेली आहे. अंकदादा ना खूप करतो माझ्यासाठी, अगदी म्हणजे जीव लावतो. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते बरं. आमचा अलिबागला जिकडे फ्लॅट आहे ना त्याच्या शेजारचं घर म्हणजे अंकदादाचं. मी पाचवीत होते तेव्हा आम्ही नवीन फ्लॅट घेतला आणि त्याच्या शेजारी ते राहायला आले. तेव्हापासूनची आमची गाठ आणि ती आता देवाने इतकी घट्ट केली आहे की मी त्याची भाऊबीज करते, राखी बांधते आणि तो पण मला अगदी जीवापाड जपतो म्हणाला तरी चालेल. अगदी मला सख्ख्या बहिणीसारखं वागवतो, मानतो आणि भरपूर धावपळ केलेली आहे. पप्पा गेले तेव्हासुद्धा भरपूर, म्हणजे त्याच्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही आहेत. तर अशा भावाची बायको कोण असेल, तो जसा आहे, त्याचे जे गुण आहेत त्याला साजेशी वहिनी असेल का, म्हणजे आपल्याला शेवटी वाटतं ना. आणि तशीच आहे बरं का, तशीच आहे, दृष्ट नको लागू दे, भारी. <laughs> आता परत जायचं आहे दुसऱ्या एका रिसेप्शनला लग्नाच्या. माझा ॲक्सिडेंट झालेला ना त्यावेळेला जो देव माणूस धावून आला त्यांच्या मुलीचं लग्न आहे. भाई शृंगारे काका, त्यांच्या मुलीचं लग्न आहे. मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजवर लेक्चरर होते. कोविडच्या दरम्यान बसेस कमी होत्या ना आणि आम्हाला कधीतरीच जायला लागायचं कॉलेजला, त्याच्यामुळे मी टू व्हीलर घेऊन चालले होते. अदरवाईज मी STने जायचे, कारण जवळजवळ तासभराचा पल्ला आहे माझ्या घरापासून ते मी ज्या कॉलेजवर शिकवायचे तिकडे. त्या दिवशी नेमकी दुपारची वेळ होती, मला वाटतं 1:45ची वगैरे असेल, आणि माझा ॲक्सिडेंट झालं. तर त्या ॲक्सिडेंटमधून देवाची कृपा आणि कसं आणि काय की त्याच टायमाला तिथे ॲम्ब्युलन्स आली. ती ॲम्ब्युलन्स अर्जंट कामासाठी एका ठिकाणी चाललेली, पण मला पडलेला बघून वळसा घेतला, युटर्न मारला आणि मला उचलून डॉक्टरकडे नेलं. त्यांनी मला हॉस्पिटलला पोचवलं आणि मग सगळं माझ्या टायमात एक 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 गोष्ट पार पडली. तर ते भाई शृंगारे काका, देव माणूस जो माझ्यासाठी धावून आला होता, ज्यांच्यामुळे दुसरा जन्म आज माझा आहे, त्यांच्या मुलीचं लग्न आहे, तर तिकडे जायचं आहे. आज रात्री रिसेप्शन आहे. लग्न म्हणजे लग्न झालं असेल, रिसेप्शन आहे. लग्नाचं पण आमंत्रण होतं, आग्रहाचं पण नाही जाऊ शकत. म्हटलं कशाला तरी उपस्थित राहणंच आहे आपल्याला. तर आता रिसेप्शन आहे, तिकडे चाललोय. बहीण आहे माझी, ताई लागते, म्हणजे माझ्यापेक्षा मोठी, माझी भाची, पण कसं तिला नावाने हाक मारू, मग ताई. आणि ही ताई.
हॅलो.
वीणाताई म्हणजे माझ्या आत्याची मुलगी. मी हॉस्पिटलला असताना माझ्यासाठी, माझ्या घरच्यांसाठी सदैव उभी असणारी व्यक्ती आहे. खूप ऋण आहे तिचे माझ्यावर, मी कधी विसरू नाही शकत. हे इकडे माझ्या बाजूला बसलेत ना ते डॉक्टर्स ज्यांनी मला ट्रीट केलं होतं, म्हणजे असा योगायोग की त्यांच्याशी पण भेट झाली. माझं यूट्यूब चॅनल आहे, ब्लॉगर आहे, मग ब्लॉगर, त्याच्यामुळे.
Thank you. हे भाई काका आहेत आणि हे नवं जोडपं. आमच्या यूट्यूबच्या संपूर्ण परिवारातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा नवीन आयुष्यासाठी.
धन्यवाद, thank you.
गोड दिसताय तो. हे आहेत भाई काका. माझ्यासारख्या कितीतरी लेकी त्यांनी जोडून ठेवलेल्या आहेत त्यांच्या चांगल्या स्वभावामुळे. आणि ह्या ऑरेंज शर्टमध्ये जे आहे ते आमचे भाऊजी आहेत, वीणाताईचे मिस्टर. अगदी डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व आहे. बायकोच्या बहिणीची कशाला एवढी सेवा करायची हा विचार नव्हता केला त्यांनी. ताईपेक्षा सुद्धा जास्त फेऱ्या भाऊजींनी हॉस्पिटलला मारल्या असतील. आणि हे राईटमोस्ट साईडला जे दिग्गज उभे आहेत त्यांचं नाव आहे श्री राजू पिचिका. खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. ज्या ॲम्ब्युलन्समुळे माझा जीव वाचला ती सेवा यांनीच सुरू केलेली आहे, मोफत सेवा आहे. जेवलो आम्ही.
या आईस्क्रीम खायला.
Thank you बोल दीदीला.
आईस्क्रीम देणार तुला.
ते तुला रोज आईस्क्रीम देते.
Chocolate ice cream, mango ice cream.
जातोस जातोस,
चल रे, चल ना.
जा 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 जा. थांबा एक मिनिट, तसा नाही येणार तो. हे बघ, हे बघ काय.
परत तू माझ्याकडे बरं.
बरं, दीदीकडे, दीदीकडे, दीदीकडे जा, दीदीकडे जा.
ये ये.
<laughs> कोण आहे?
बरं.
अरे कोण आहे?
आले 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 आले.
दीदी आहे ना?
दिसतोयस तू कॅमेरामध्ये?
दीदी आहे ना? येऊ. पाणीपुरी खातो. जाम दिवसांनी भेटले पण बरं वाटलं. ही काव्या आहे, नेहाताईची मुलगी. अरू एकदम बाबू होता ना, अरूच्या जन्मानंतर भेटायला आलेले त्यावेळेला ना, मग तेव्हा अरू रडत होता, पण आता हसतोय. आता तो गेला तिच्याकडे, खेळला तिच्यासोबत. तेव्हा नुसती चिरचिर करत होता. अवघ्या काही महिन्यांचा, एखाद दीड महिन्याचा असेल. ओके. <laughs>